आहे. या परिसराने तिचा संघर्ष बघितलेला आहे आणि शेवटी ते म्हणतात ना की ज्या रस्त्यावर तुम्ही संघर्ष केलेला आहे त्या रस्त्याला यशाचा गुलाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तो रस्ता सोडायचा नाही. तर असंच आज तिने गुलाल या रस्त्याला लावून किंवा या परिसरात तिने संघर्षाचा झेंडा रोवून नाव लौकिक केलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही सर्वांमध्ये तिचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस तिला सर्वांमध्ये शुभेच्छा देतो. सुकेशनी, तुझे खूप खूप अभिनंदन. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. बोलशील?
कॉंग्रॅच्युलेशन. माझी फ्रेंड Sukeshni Tayade हिने सेट परीक्षेमध्ये खूप चांगल्या मार्कांनी पास झाली, त्याच्याबद्दल तिचे खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणजे तिचं असं स्वप्न होतं की बुवा मी एक उत्कृष्ट दर्जाची प्रोफेसर व्हावी आणि ते सतत आम्हाला सांगायची, मी जर प्रोफेसर झाली ती विद्यार्थ्यांनी माझे नाव काढायला पाहिजे, विद्यार्थ्यांना मला माझे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, ते चांगले चांगले प्रोफेसर व्हायला पाहिजे असं तिला असं वाटायचं म्हणून. आणि ती अभ्यास तिने चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि तिला मेहनतीला चांगलं प्रगती मिळाली.
माझी मैत्रीण सुकेशनी सेट पास झाल्याबद्दल तिला खूप खूप अभिनंदन.
बरं, हे बी चांगलं, हे बी चांगलं.